Paralysis म्हणजे झोपेतून उठताना किंवा झोपेत जाताना शरीर हलू शकत नाही अशी अवस्था. व्यक्ती पूर्णपणे जागरूक असते, पण शा शरीर हालचाली करू शकत नाही. आणि कधीकधी भासही होतात, जसे की एखादी व्यक्ती खोलीत आहे, दडपण जाणवणे, घुसमट वाटणे इत्यादी. Sleep paralysis का होते? Sleep paralysis म्हणजे झोपेतील स्टेज आणि जागृत यामधील बिघाड. स्टेजमध्ये स्वप्न पडतात आणि शरीर नैसर्गिकरित्या पॅरालाइज्ड होतं, जेणेकरून स्वप्नातले हालचाली खऱ्या शरीरात होऊ नयेत. पण कधीकधी मेंदू जागा होतो, पण शरीर अजूनही पॅरालिसिसमध्ये अडकलेले असतं. लक्षणे: शरीर हलू शकत नाही, श्वास घ्यायला त्रास होतो असे वाटणे, घाबरणे, चिंतेची भावना, खोलीत कोणीतरी आहे असा भास, छातीवर भार असल्यासारखं वाटणं. पॅरालिसिसची कारणं: झोपेचा अपुरा वेळ, झोपेचा विचित्र असमान वेळापत्रक, ताणतणाव आणि चिंता, झोपेमध्ये अडथळे, झोपताना पाठीवर झोपणे. उपाय: झोपेचं वेळापत्रक सुधरा सुधारावं. रोज ठरलेल्या वेळी झोपायला जा आणि उठायला शिका. सात नऊ तास झोप आवश्यक. ताणतणाव कमी करा. ध्यान, योगा, श्वसन व्यायाम उपयोगी पडतात. झोपण्यापूर्वी मोबाईल, टी व्ही टाळा. पाठीवर झोपणं टाळा. पाठीवर झोपल्यावर sleep paralysis होण्याची शक्यता जास्त असते. कॅफीन, अल्कोहोल टाळा. झोपण्यापूर्वी कॅफीनयुक्त पेय किंवा अल्कोहोल घेऊ नये. सतत होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी हे नार्कोलेप्सी या झोपेच्या विकाराचं लक्षण असू शकतं. महत्त्वाची गोष्ट, sleep paralysis भीतीदायक वाटू शकतो, पण तो सामान्यतः हानिकारक नसतो. योग्य झोप आणि मानसिक आरोग्य यामुळं त्यावर सहज नियंत्रण मिळवता येतं. Sleep paralysis टाळण्यासाठी किंवा त्याची तीव्रता कमी करण्यासाठी ध्यान आणि श्वसन तंत्र खूप उपयुक्त ठरू शकतात. पुढे एक साधं ध्यान आणि श्वसन तंत्र दिलं आहे, जे तुम्ही वापरू शकता किंवा इतरांना शिकवू शकता. सहज श्वसन. वेळ: झोपण्यापूर्वी पाच दहा मिनिटे. पद्धत: शांत जागी बसा किंवा झोपेच्या स्थितीत या. डोळे बंद करा आणि लक्ष फक्त श्वासावर केंद्रित करा. चार सेकंदांनी श्वास घ्या, चार सेकंद थांबा, चार सेकंदांनी श्वास सोडा, चार सेकंद थांबा. हे बॉक्स ब्रिथिंग म्हणतात त्याला. हे चक्र दहा वेळा पुन्हा करा. शरीर स्कॅन ध्यान. वेळ: झोपताना. पद्धत: पाठीवर झोपा आणि डोळे बंद करा. आपल्या टाचांपासून सुरुवात करा आणि हळूहळू शरीराच्या प्रत्येक भागावर लक्ष केंद्रित करत जा. टाच, गुडघे, पोट, छाती, हात, मानेपर्यंत. प्रत्येक भाग सोडून देतोय असं मनाशी म्हणा. कोणताही ताण जाणवल्यास तिथे खोल श्वास घेऊन त्या भागात विश्रांती द्या.
सकारात्मक सकारात्मक प्रतिज्ञा. उदाहरण, माझी झोप सुरक्षित आणि शांत आहे. मी शरीर आणि मन शांत करत आहे. रोज झोपण्यापूर्वी ही वाक्ये मनात किंवा हळू आवाजात म्हणायची. हे तंत्र वापरल्याने झोपेची गुणवत्ता सुधारते आणि sleep paralysis होण्याची शक्यता कमी होते. तर या व्हिडिओमध्ये आपण sleep paralysis म्हणजे काय आणि त्या त्यावर उपाययोजना कशा करायच्या आहेत त्याची माहिती आपण पूर्ण जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.